काय मग तुम्हीही कुरडया करण्याचा विचार करीत आहात? त्या तुम्हाला अवघड जातात. मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. त्या पण पांढऱ्या शुभ्र हो कशा होतील याची काळजी कशी घ्यायची ही ट्रिक पण तुम्हाला मी सांगणार आहे. रंगबिरंगी कुरडया रसासोबत खाण्याची मजा तर सर्वांनाच येते आणि वाळवणाचं साहित्य उन्हाळ्यात तर झालंच पाहिजे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपी करण्यास सुरुवात करणार आहोत. गहू तुम्ही कोणत्याही पद्धतीचे घेऊ शकता, फक्त गहू जाड आणि लांबलचक असला पाहिजे. त्यामुळे काय होतं, चीक जास्त प्रमाणात करता येतो आणि कुरडई पण जास्त प्रमाणात होते. हा गहू मी दहा किलो घेतलेला आहे आणि गहूची निवड करताना तो साफसुथरा आणि स्वच्छ असावा. आता याला दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेणार आहे. दहा किलो याकरता घेतलेला आहे. पाच ते सहा किलोच्या मी कुरड्या करणार आहे आणि चार ते म्हणजे दोन ते तीन किलोच्या पापड करणार आहेत. पळी पापड म्हणतात ना ते. गहू बघू शकता मी दोन दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि एका बादलीत याला आता आपण ठेवून देणार आहोत. तुम्ही बघू शकता गहू खूप फुललेले आहेत, डबल झालेले आहेत, म्हणून यांना दोन बादल्यांमध्ये वेगवेगळे केलेले आहेत. आता हे परत ठेवून द्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी याचं परत पाणी बदलूयात आपण. तीन दिवस मी सतत पाणी बदललं. चौथ्या दिवशी आता गहू आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटणार आहोत. तुमच्याकडे गहू वाटण्याची मशीन असली तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. आता हे वाटताना मिक्सर चालू बंद चालू बंद करूनच वाटायचं आहे. त्यामुळे काय होतं, गव्हाचा पूर्ण चुरा पण होत नाही. आपल्याला ज्या पद्धतीचा चीक हवा आहे त्या पद्धतीचा चीक तयार होतो. थोडं पाणी घातलेलं आहे आणि परत याला वाटून घेणार आहोत. बघू शकता वाटण तयार झालेलं आहे आणि गहू पण पूर्ण चुरा झालेला नाही. आता हे आपण मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत. हे पूर्ण गहू वाटताना मला तीस मिनटं लागले, म्हणजे अर्धा तासात पूर्ण दहा किलो गहू वाटून झाले. मोठ्या भांड्यात काढून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला चीक वेगळा करायचा आहे आणि चोथा वेगळा करायचा आहे. आणि हा जो चोथा आहे ना तो परत दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचा. फक्त एवढंच की तो तो वेगळा ठेवायचा आणि पहिला जो चीक काढलेला आहे तो वेगळा ठेवायचा. आता मी तांदूळ चाळण्याच्या चाळणीने हा चीक चाळून घेतला, म्हणजे जे राहिलेले कण असतील ते पण ह्याच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. आणि जो चीक होता ते मी कपड्याने गाळून घेतला. कपड्याने जो सुती कपडा असेल त्याने गाळून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की हा चीक दुसऱ्या दिवशी तुम्ही लगेच कुरड्या करणार, तर नाही, तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी कुरड्या करू नका. एक काळजी घ्यायची आहे, दोन ते तीन दिवस तुम्हाला सतत यावरचं पाणी बदलायचं आहे. चीक जसा जसा बदलल तसा तसा पांढरा होतो आणि जे वरचं पाणी पिवळसर असतं ते बाहेर निघतं. तुम्ही बघू शकता आता चौथ्या दिवशी हा चीक किती पांढरा शुभ्र झालेला आहे. आता याच्या आपण कुरड्या करणार आहोत.
चीक मी मोजून घेतलेला आहे. ह्या दोन पातेले चीक आहेत, तर दोन पातेलेच मी पाणी घेणार आहे. ह्या दोन पातेल्याने मोजूनच पाणी घ्यायचं आहे. जेवढा चीक घेतला आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला थोडी उकळी आलेली आहे, बघू शकता. आता आपण चीक हाटून घेणार आहोत. तुमच्याकडे जे साहित्य असेल त्या त्याने तुम्ही हाटून घेऊ शकता. माझ्याकडे हे मोठा चमचा होता, मी त्यानेच हा चीक हाटून घेतला. आणि ही प्रोसेस जरा लवकरच करायची आहे, कारण याच्या गुठळ्या होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ही प्रोसेस करताना थोडी लवकरच काळजी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याप्रमाणे हाटून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच पटपट हाटायचं आहे. तुम्ही जसा जसा चीक तुम्ही हाटून घेणार तसा तसा तो घट्ट होतो. बघू शकता आता मी चमच्याने हा सर्वत्र एकजीव करून घेतलेला आहे. हा झालेला नाही अजून, पांढरा शुभ्र दिसत आहे. यावरती जोपर्यंत काचेसारखा रंग येत नाही किंवा काचेसारखा होत नाही तोपर्यंत हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याला सतत हलवत राहायचं आहे. आता हा चीक पूर्ण तयार झालेला आहे. कुरडई करण्यास आपण सुरुवात करणार आहोत. कुरड्याचा चीक झाला का नाही ते तपासून बघूयात. पाण्याचा हात घ्यायचा आणि तपासून घ्यायचं, तयार झालेला आहे. आता साच्यामध्ये बॅटर भरून घेणार आहोत, म्हणजे चीक भरून घ्यायचा आहे आणि याच्या कुरड्या घालून घेणार आहोत. आणि मी कुरड्या करताना प्लास्टिक शीटचा उपयोग केलेला आहे, त्यावरती कुरड्यांना जरा पटकन निघतात म्हणून. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने किती पांढरे शुभ्र कुरड्या आलेल्या आहेत. तुम्ही खरंच ही ट्रिक करून बघा आणि सकाळी जेवढं लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही कुरड्या घाला, म्हणजे त्या पटकन पण वाढतात आणि कुरड्या चांगल्या येतात. आणि दुसरं म्हणजे मी उर्वरित चिकाच्या पळी पापड केलेले आहेत, त्याची रेसिपी शॉर्टमध्ये मी घा टाकलेली आहे. तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलला जाऊन बघू शकता. आणि कुरड्यांची पण शॉर्ट रेसिपी टाकलेली आहे. गावाकडं तर सर्व महिला एकत्र येऊन कुरड्या करतात, पण शहराच्या नाही होत. मग आम्ही असेच एक दोन जणी मैत्रिणी मिळून सर्व पदार्थ करून घेतो. आमच्या खानदेशामध्ये तर रस आणि कुरडई ही खाल्ली नाही तर सणच होत नाही, म्हणून कुरड्या तर आवर्जून करतात. आणि रस आणि कुरडई तुम्ही खरंच नक्की खाऊन बघा, म्हणजे आंब्याचा रस आणि कुरडई. पांढरं शुभ्र कुरड्या भरपूर करून झाल्यात, आता कलरच्या करून दाखवणार आहेत. हा पिवळा रंग घातलेला आहे. ह्याचप्रमाणे मी हिरवा, लाल, ऑरेंज अशा बऱ्याच प्रकारच्या कुरड्या मी ह्याच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ जरा लांब होईल म्हणून मी शॉर्टमध्येच तुम्हाला दाखवलेला आहे.
विदर्भामध्ये तिळाच्या कुरड्या आवर्जून केल्या जातात. ह्या ठिकाणी तुम्ही थोडा चीक घेऊन त्यात तीळ मिक्स करून त्याही कुरड्या करू शकता. आता ह्या कुरड्या दोन ते तीन दिवस मस्त वाळवायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, मी सर्वच कुरड्या ह्या पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. आणि ही कुरडई तुम्ही तिप्पट फुलते, तुम्ही बघू शकता. दोन ते तीन दिवस वाळवल्यानंतर ही कुरडई आपली तयार झालेली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. योगिताच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.